नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 13 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव या ठिकाणी जाते बोल्ड हरभरा, जास्तीत दर 9300 रुपये क्विंटल. दोंडाईचा या ठिकाणी जाते बोल्ड हरभरा, जास्तीत दर 6699 रुपये क्विंटल. चोपडा या ठिकाणी जाते बोल्ड हरभरा, जास्तीत दर 6692 रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जाते चापा हरभरा, जास्तीत दर 5350 रुपये क्विंटल. जळगाव मसावत या ठिकाणी जाते चापा हरभरा, जास्तीत दर 5300 रुपये क्विंटल. चोपडा या ठिकाणी जाते चापा हरभरा, जास्तीत दर 5372 रुपये क्विंटल. चिखली बुलढाणा या ठिकाणी जाते लोकल चापा हरभरा, जास्तीत दर 5251 रुपये क्विंटल. वाशिम या ठिकाणी जाते चापा हरभरा, जास्तीत दर 5750 रुपये क्विंटल. अमळनेर या ठिकाणी जाते चापा हरभरा, जास्तीत दर 5325 रुपये क्विंटल.